भंडारा जिल्हा संविधान बचाव संघर्ष समितीच्या वतीने ज्वलंत मागण्यांना घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन यशस्वी. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा संविधान बचाव संघर्ष समिती जिल्हा भंडाराच्या वतीने ज्वलंत मागण्यांना घेऊन भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन दिनांक 23 जानेवारी 2026 शुक्रवारी 12 वाजेपासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत करण्यात आले. सर्वप्रथम जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. या धरणे आंदोलनाचे नेतृत्व सदानंद इल्मे, मुख्य संयोजक, संविधान बचाव संघर्ष समिती, संविधान बचाव संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष रोशन जांभूळकर, अजबराव चिचामे, गोपाल सेलोरकर, डॉक्टर बाळकृष्ण सार्वे, रोशन उरकुडे, प्रतिभाताई पेंदाम, रमेश शहारे, माजी समाज कल्याण सभापती चंद्रशेखर टेंभुर्णे, संविधान बचाव संघर्ष समितीचे भंडारा जिल्हा महासचिव आसिफ बागडे यांच्या नेतृत्वात करण्यात आले. त्यानंतर जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवेदन देण्यात आले. सदर धरणे आंदोलनात राज्य सरकारकडून 29 डिसेंबर 2025 रोजी निघालेल्या पत्रात राष्ट्रपुरुष थोर व्यक्ती यांची जयंती, राष्ट्रीय दिनाचे कार्यक्रम साजरे करावयाच्या यादीत जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या नावाचा समावेश करण्यात यावा. भंडारा नगर पंचायत वॉर्ड क्रमांक 3 मध्ये मतमोजणी दरम्यान उमेदवाराचे नावच EVM मशीनमधून गहाळ झाले. या गंभीर प्रकरणात दोषी असलेल्या अधिकाऱ्यांना तात्काळ निर्गमित करण्यात यावे व वॉर्ड क्रमांक 3चे नगरसेवक व नगराध्यक्ष पदाची नव्याने बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यात यावी. रमाई आवास योजना व शबरी आवास योजना पूर्ववत सुरू करण्यात येऊन 5 लाख रुपयेपर्यंतचे घरकुलास अनुदान देण्यात यावे. तसेच भंडारा जिल्ह्यात सन 2024 ते 2025 या वर्षात विशेष घटक योजनेअंतर्गत गाई म्हशीचे वाटप करण्यात आले. लाभार्थ्यांना अर्ध्या किमतीत म्हातारे व निरुपयोगी जनावरे घेऊन देणाऱ्या पुरवठादारावर व पशुधन विकास अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी. तसेच पुरवठादार रद्द करून लाभार्थ्यांना त्यांच्या मर्जीने जनावर घेण्याची मुभा देण्यात यावी. तालुका स्तरावर OBC मुलामुलींचे निवासी वसतिगृह सुरू करण्यात यावे. चंद्रपूर जिल्ह्यातील मित्तूर गावाचे रोशन कुडे यांनी सावकारी कर्जापोटी स्वतःची किडनी विकली. बरेच शेतकरी सावकारी कर्जात अडकले आहेत. अशा शेतकऱ्यांनी पुन्हा कर्जापोटी आपल्या शरीराचे अवयव विकू नयेत म्हणून शेतकरी कर्जमाफी करते वेळेस सावकारी कर्जसुद्धा माफ करावे. आदिवासी आश्रमशाळेत रिक्त शिक्षक पदांचे पदे तात्काळ भरण्यात यावी. शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्रावर धान विकणाऱ्या शेतकऱ्यांचे पैसे तात्काळ देण्यात यावे. या मागण्यांकरिता धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलन यशस्वी करण्याकरिता जिल्हा कोषाध्यक्ष इंजिनियर रूपचंद रामटेके, निमंत्रक भागीरथ धोटे, युवराज उके, वामनराव गोंधळे, अमृत बनसोड, प्राध्यापक सुरेश खोब्रागडे, विजय भोवते, ज्ञानचंद जांभूळकर, राजेश मडामे, अशोक उईके, बंडू फुलझेले, श्रीकृष्ण पडोळे, दिलीप वानखेडे, दीपक गजभिये, अरुण जंजाळ, के. झेड. शेंडे, अंजली बांते, सुभद्रा जंजाळ, हंसराज वैद्य, श्रीराम बोरकर, प्रभाकर वैरागडे, दुर्योधन अतकरी, अरुण तुपे, सदानंद रंगारे, पंजाबराव कारेमोरे, मोरेश्वर तिजारे, संजीव भांबोरे, दिलीप ढगे, रामलाल बोपचे, रामभाऊ रणदिवे, विश्वनाथ नंदागवळी, डॉक्टर रवींद्र जनबंधू, रणजित कोलटकर, सुरेश खंगार, ज्योतिबा मलवडे, श्यामला कोहपरे, सौ रंजना बागडे, जोशना गजभिये, छाया राऊत, पूजा पाटील, मनीषा भंडारकर, मनोहर मेश्राम, होमराज काशीनाथ हत्तीमारे, दिनेश टेंभुर्णे, डॉक्टर शंकर कठाणे यांनी यावेळी सहकार्य केले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.
कासेची लंगोटी नाठाडाच्या हाती, माथी हालू काठी. त्या काळामध्ये संविधान नसताना, संविधान कुठे सोय नसताना सुद्धा आपल्या आईच्या राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या उपदेशाप्रमाणे ज्यांनी रयतेचं राज्य स्थापन केलं ते छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर 300 वर्षांनी, 300 वर्षांनी एक इंग्रजीतली पुस्तक वाचून काढली त्यांनी. डफ या इंग्रजांची.
सोडतो सर, सोडतो सर, सोडलं, सोडलं.
घेतलं का?